नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की जानकी ऋषिकेश नानांशी बोलायला, आत्तापर्यंत काय काय घडलं हे सांगायला त्यांच्या रूममध्ये येतात. सुमित्रा पण तिथेच असते. नाना म्हणतात, अरे ऋषिकेश, तुला माहिती आहे का, सारंग मला भेटला, त्याने मला सगळं सांगितलं आणि त्यामुळे मी लग्नासाठी तयार झालो. ऋषिकेश म्हणतो, नाना अहो मी तुम्हाला सगळं सांगणारच होतो, पण तेवढं तिथे आजी आल्या आणि त्याच्यामुळे मला काही सांगताच आलं नाही. आणि नाना, ऐश्वर्याने जानकीच्या आईला डांबून ठेवले कुठेतरी आणि ती सांगत नाहीये, त्यामुळे हे लग्न करावं लागतंय. जानकी म्हणते, हो नाना, माझ्या आईला वेठीस धरून ती हे लग्न करू पाहते. तिला या घरातून जायचंच नाहीये, तिला फक्त प्रॉपर्टी हवी आहे आणि म्हणूनच प्रेग्नंट असल्याचं नाटकसुद्धा करते ती. ऋषिकेश म्हणतो, म्हणूनच आम्ही हे नाटक करायचं ठरवले जानकीच्या आईला मिळवण्यासाठी. पण नाना, यापेक्षाही भयानक गोष्ट ही आहे की जानकीची आई जर आपल्या हाताला नाही लागली तर मला हे लग्न करावंच लागेल. आता हे लग्न टाळता येणार नाही. नाना म्हणतात, पाप करते ती ऐश्वर्या, खूप मोठं पाप करते. सुमित्रा म्हणते, हो खूप मोठं पाप करते आणि आनंदाने हे पाप करते ती. सुमित्रा ऋषिकेशला म्हणते, तिच्याकडून आपण वदवून नाही घेऊ शकत का हे सगळं? नाना म्हणतात, अगं यांनी प्रयत्न केले असतील ना. ती ऐश्वर्या किती धूर्त आहे तुला माहिती आहे ना, ती सगळं सत्य काही सांगणारच नाही. जानकी म्हणते, सांगावंच लागेल, संपूर्ण सत्य तिला तिच्या तोंडून सांगावं लागेल. आणि नाना नाही तिच्याकडून आता सगळं सत्य वदवून घेतलं आणि तिला तिची लायकी दाखवली तर नावाची जानकी नाही. तर संध्याकाळी घरी सगळे पाहुणे रावळे आलेले असतात आणि ऋषिकेश ऐश्वर्या यांच्या लग्नाचं संगीत चालू असतं. जानकी सगळ्यांचं स्वागत करते आणि पहिला परफॉर्मन्स कोण करणार हे सांगत असते. तेवढ्यात ऐश्वर्या तिला थांबवते. ऐश्वर्या स्टेजवर येते आणि म्हणते, जानकी विसरलीस का? अगं हे लग्न माझं आहे, त्यामुळे पहिला परफॉर्मन्स हा माझाच होणार आणि फक्त मीच नाही हा, माझ्यासोबत माझा नवरासुद्धा परफॉर्म करणार. ऋषिकेश म्हणतो, ऐश्वर्या असा कसा डान्स करणार? अगं आपला डान्सच ठरलेला नाही आहे. ऐश्वर्या म्हणते, बऱ्याच गोष्टी ठरल्या नसतात पण त्या होतातच ना. आणि तसंही म्हणतातच ना, लग्न झाल्यानंतर नवरा बायकोच्या तालावर नाचतो. मग असं समजा याची सुरुवात मी आजपासून करते. ऐश्वर्या ऋषिकेशकडे येते आणि ऋषिकेश समोर आपला हात पुढे करते. ऋषिकेश ऐश्वर्याचा हात धरतो आणि दोघंही स्टेजवर येतात. ऐश्वर्या जानकीला म्हणते, चल उतर खाली. जानकी खाली उतरते. ऋषिकेश ऐश्वर्या स्टेजवर जातात आणि दोघं डान्स करतात. त्यांचा डान्स चालू असताना सौमित्र मागच्या बाजूला जातो. तर इथं सौमित्र मेकअपचं सामान घेऊन बाहेर येतो आणि सारंगची वाट बघतो. सारंग तिथे येतो. सौमित्र म्हणतो, सगळं ठरल्याप्रमाणे होतंय सारंग, आपल्याकडे फक्त आजची रात्र आहे. आज आपल्याला तिला धक्का द्यायचा आहे. आज काहीही झालं तरी तिच्याकडून जानकी वहिनीची आई कुठे आहे हे वदवून घ्यायचंय. सारंग म्हणतो, घेऊ घेऊ, आज तिच्याकडून वदवून घेऊच आपण. मला या नाटकाचा खूप कंटाळा आला रे दादा, तिकडे एकटं राहावं लागतंय मला. आज काहीही झालं तरी ऐश्वर्याला खरंच सांगावंच लागेल.
सौमित्र सारंगला मेकअपचं सामान देतो आणि म्हणतो, हे घे सामान आणि आपल्या नाटकाच्या शेवटच्या अंकाची सुरुवात कर. सारंग तयार व्हायला जातो. तर इकडे ऐश्वर्या ऋषिकेश यांचा डान्स होत असतो आणि जानकी तिथे डान्स करायला येते. ऋषिकेश खाली जाऊन बसतो. जानकी ऐश्वर्या एकत्र डान्स करतात. त्या दोघींचा डान्स कमी आणि एकमेकींना मारणंच जास्त चालू असतं. जानकीने ऐश्वर्याला खाली पाडलेलं असतं. आजी विचारतात, गुंडी तुला लागलं नाही ना? ऐश्वर्या मनात म्हणते, मला लागलंय, पण ते शरीराला नाही मनाला लागले. प्रत्येक वेळेस हिचा विजय का होतो या विचारानेच माझा संताप होतोय. तर जानकी स्टेजवर येते. जानकी सांगते, आता तुमच्यासमोर अशा एका व्यक्तीची स्टोरी सादर होणार आहे ज्याने आपल्या बायकोच्या प्रेमामध्ये आपला जीव गमावला आणि त्याच्या आयुष्यामध्ये त्याच्या नशिबामध्ये फक्त आला तो धोका. जानकी, सौमित्र, अवंतिका हे तिघही डान्स करत असतात. सारंगच्या आयुष्याची कहाणी डान्समध्ये ते दाखवत असतात. ऐश्वर्या ती कहाणी बघते आणि तिला कळतं की हा सारंगचाच आयुष्याचा प्रवास आहे. मध्येच तिला सारंग दिसत असतो. ऐश्वर्या घाबरलेली असते. ऐश्वर्याला कळतच नाही की आपल्यासमोर जे चालू आहे ते भास आहे का खरे आहे. सारंग खरंच समोर आलाय का? ऐश्वर्या जिथे बघेल तिथे तिला फक्त सारंगच दिसतो. ऐश्वर्या शेजारी बघते, शेजारी ऋषिकेश नसतो तर सारंग असतो. ऐश्वर्या खूप घाबरते आणि मोठ्याने किंचाळते आणि ती बेशुद्ध पडते. जानकी, ऋषिकेश ऐश्वर्याला तिच्या रूममध्ये आणून झोपवतात. ऐश्वर्या बेशुद्ध असते. जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश तुम्हाला सगळं लक्षात आहे ना? जसं ठरले तसं बोला हां. ऋषिकेश काही बोलणार तेवढ्याच ऐश्वर्या शुद्धीवर येते. ऋषिकेश जानकीला खाली जायला सांगतो. जानकी खाली निघून जाते. ऋषिकेश ऐश्वर्याला विचारतो, ऐश्वर्या बरं वाटतंय ना तुला? ऐश्वर्या म्हणते, नाही मला नाही बरं वाटत आहे, मला काही कळतच नाही आहे. मी आत्ता सारंगला बघितलं, पण सारंग कसं काय असू शकतात? सारंग तर जिवंतच नाही आहे ना. मी माझ्या बाजूला बघितलं, ते माझ्या बाजूला बसले होते. ऋषिकेश म्हणतो, ऐश्वर्या तू जरा शांत हो, अगं एवढी पॅनिक होऊ नको, तुला भास झाला असेल. ऐश्वर्या म्हणते, नाही हो ऋषिकेश, मला भास नाही झाला, मी बघितलं सारंग माझ्या शेजारी बसले होते, मला भास वगैरे नाही झाला, शंभर टक्के सांगते मी तुम्हाला. ऋषिकेश म्हणतो, ऐश्वर्या हे शक्य नाही आहे, तू जास्त विचार करतेस ना त्यामुळे तुला सारंग दिसला, तू जास्त विचार करू नकोस ग, तुझी तब्येत ठीक नाही आहे त्यामुळे तुला तसे भास झाले असतील, तुझ्या बॉडीतली शुगर लेवल ड्रॉप झाली असेल त्यामुळे तुला चक्कर आली असेल, हे घे लिंबू पाणी. ऐश्वर्या नाही म्हणत असते. ऋषिकेश म्हणतो, ऐश्वर्या पी म्हटलंय ना. ऐश्वर्या ते लिंबू पाणी पिते. ऋषिकेश मनात म्हणतो, ऐश्वर्या तू हे जे काही पितेस ना ते लिंबू पाणी नाही आहे, तुला तर माहीत पण नाही यात काय टाकलंय ते. ऋषिकेश ऐश्वर्याकडे बघत असतो. तर इकडे हॉलमध्ये जानकी खाली येते. ती नाना, सौमित्र, अवंतिका, सुमित्रा यांना सांगते की आता ऋषिकेशने ऐश्वर्याला गुंगीचं औषध पाजले. सुमित्रा म्हणते, अगं पण गुंगीचं औषध देऊन काय होणार आहे तिला? जानकी म्हणते, आई आता तिला गुंगी चढेल, ती सेन्सेसमध्ये नसेल आणि याचाच फायदा आपण उचलायचा.
या संधीचा फायदा घेऊन त्या ऐश्वर्याकडून वदवून घ्यायचे की माझी आई कुठे आहे. नाना म्हणतात, पण हे सगळं करताना भलतं घडलं तर? सौमित्र म्हणतो, नाना तसं काही होणार नाही, ऋषिकेश दादा आहे ना, तो सगळं सांभाळून घेईल. नाना म्हणतात, पण ऐश्वर्याकडून हे सगळं काढून घेण्यासाठी दुसरा कुठला मार्ग नव्हता का? जानकी म्हणते, नाही नाना, दुसरा नव्हता. सुमित्रा म्हणते, पण हा डाव आपल्यावरच उलटला तर? अवंतिका म्हणते, वहिनी अहो ती ऐश्वर्या कशी आहे ते आपल्याला चांगलंच माहिती आहे, ती कुठल्याही मार्गाने बोलती नाही होणार. सौमित्र म्हणतो, तिने आता कन्फेस केलं ना सगळं, तर जानकी वहिनीला सोडवण्यासाठी मोठा पुरावा मिळेल आपल्याला. नाना म्हणतात, हो तसंच होऊ देत, देव करून लवकरात लवकर लताचा पत्ता मिळू देत. तर इकडे माया वॉशरूममधून बाहेर येते आणि तिला रॉकेलचा वास येऊ लागतो. माया म्हणते, रॉकेलचा वास कुठून येतोय? माया इकडे तिकडे बघते आणि तिला दिसतं की लता सगळीकडे रॉकेल टाकते. माया खूप घाबरते. माया म्हणते, काकू हे काय करताय तुम्ही? माया लताला थांबवते. माया म्हणते, हे काय करताय? लता म्हणते, इथून बाहेर पडण्याचा हा एकमेव मार्ग आहे, तू हो बाजूला, आता आग लावायची आणि इथून बाहेर पडायचं. माया म्हणते, काकू वेडेपणा करू नका, ते रॉकेल सोडा द्या इथे. लता म्हणते, माया तू थांबा, आता ऐकत आणि बोलत बसण्यामध्ये वा वेळ वाया घालवायचा नाही, आता कृती करायची. आपली सुटका व्हायची असेल तर दुसरा पर्याय नाही. माया म्हणते, पण तुमच्या ह्यामुळे आपण जगातून सुटू कायमचं, थांबा तुम्ही. लता म्हणते, आता काही झालं तरी मी थांबणार नाही. आता आग लागल्यानंतर या लोकांना आपल्याला इथून बाहेर काढावंच लागेल. माया थांबवायचा प्रयत्न करते पण लता काही ऐकत नाही. लता सगळीकडे रॉकेल टाकते आणि माचीस पेटवत असते. माया तिला थांबवण्याचा खूप प्रयत्न करते. लता मायाला बाजूला ढकलून देते आणि माचीसची काडी पेटवते आणि ती माचीसची काडी खाली टाकून देते. घराला सगळीकडून आग लागलेली असते. माया धावत जाते दरवाजाकडे आणि दरवाजा ठोकवते. ती दादांना आवाज देते. ती म्हणते, दादा दरवाजा उघडा, इथे आग लागली आहे. तो माणूस दरवाजा उघडतो आणि आतमध्ये येतो. तो पोतं घेऊन आग विझवण्याचा प्रयत्न करतो. लता मनात म्हणते, हीच वेळ आहे, दरवाजा पण उघडा आहे, हा आग विझवण्यामध्ये बिझी आहे, आता इथून बाहेर पडावं लागेल. लता विचार करते आणि आपलाचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की ऐश्वर्याला गुंगी चढलेली असते. जानकी तिला म्हणते, ऐश्वर्या सांग माझी आई कशी आहे, कुठे आहे, कुठे ठेवलंय? ऐश्वर्या म्हणते, मला नाही माहिती काहीच. तर इकडे माया लता त्या घराच्या बाहेर पडतात आणि रस्त्यावरून धावत असतात. ते गुंड त्यांचा पाठलाग करतात. तर इकडे जानकीच्या रूममध्ये सगळे जमा झालेले असतात. सुमित्रा म्हणते, आपला डाव फसला, आता काय करायचं? सौमित्र तिथे येतो आणि सांगतो की इन्स्पेक्टरचा फोन आला होता, जानकी वहिनीच्या आईबद्दल काहीतरी समजलंय.